मी पांडुरंग सुभाष नाईक नवरे, राणा ढोराळा. आम्ही ते आमचे ग्रामपंचायत शिपाई भैरवनाथ येडबा चौधरी 4 तारखेच्या सायंकाळी गावातून गेले होते. त्यांनी कळंब येथे मारहाण झालेले आहे. ते तरी ते काल मयत झालेले आहे. ते काल रात्रपासून आम्ही मुरुडला ग्रामीण रुग्णालयात गेल्या असता त्या गुन्हा नोंद करा म्हणलं तर केला नव्हता. काल रात्री केला नाही म्हणून आज सकाळी आम्ही SP office कार्यालय धाराशिव येथे गुन्हा नोंद करण्यासाठी आलेलो आहोत. पुढील काय होतं, शिराढोणला गेले असते तिथे गुन्हा दाखल केला नाही, कळंबला गेलो तर तिथे गुन्हा दाखल केला नाही, म्हणून आम्ही SP office Dharashiv कार्यालय येथे आलेलो आहोत.
काय मागणी आता?
मयत
काय मागणी आता?
आता इथं गुन्हा नोंद व्हावा एवढी मागणी आहे.
कुणाविरोधात गुन्हा नोंदवा?
कळंब पोलीस, कळस पोलीस, कळंब पोलीस ज्याने मयताला मारले त्यांच्या विरोधात.
ताब्यात घेतलेलं नाही.
नाव सांगा तुमचं.
मी पांडुरंग भुजंगराव चौधरी, मैताचा चुलता. आमचं म्हणणं एकच आहे की त्यानं ज्या टायमाला कळंबून इथं परत समजा आमच्या धाकट्या मुलांना जेव्हा घेऊन आला त्या टायमाला त्यांचं म्हणणं आलं, त्याला विचारलं आम्ही भैरू चौधरीला, मुलाला आमच्या, त्यानं म्हणलं की मला पोलिसांनी मारलंय. कशासाठी मारलं का तर म्हणलं मी चौकामध्ये थांबलेलो होतो, त्यांनी मला 12:30 1च्या टायमाला समजा त्याकडे घेऊन गेले. 5-5:30 वाजता त्यांनी बाहेर आणून सोडलं. पुन्हा त्यानं एका टपरीवाल्याकडून फोन करून सांगितलं घरी इथं की मला न्यायला या कोणतरी म्हणून. मग त्याचा धाकटा भाऊ त्यानं कळंबला जाऊन घेऊन आला. आल्यानंतर त्याला विचारलं काय झालं का, तर त्यानं सांगितलं की मला पोलिसांनी मारलं, काय माझा गुन्हा आहे म्हणून विचारलं तरी मला ती पोलिस मारितच होती. त्याच्यानंतर मग दवाखान्यात घेऊन मुरुडला आम्ही काल गेलो पुन्हा त्याला.
इथं कशाला आला होता?
आता सध्या म्हणजे आमची तक्रार मुरुडला बी घेतली नाही, शिराढोण पोलीस स्टेशनला घेतली नाही, कळंबला बी नाही म्हणले. म्हणून आता मग SP ऑफिसला येऊन आमचं म्हणणं आहे की आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी इथं आलेलो.
कुणाच्या विरोधात?
आता पोलिसांनी मारला म्हणून पोलिसाच्या विरोधात तक्रार द्यावा लागेल ना.
नेलं कुठे नेलं त्याला काय माहित कळालं नाही. म्हणजे ते अवस्थाच नव्हती तरी त्याला तेवढं मारलं मुलं.
बर, चौकातच मारलं आणि तिकडून नेलं,
पुन्हा तिकडे नेऊन मारहाण केली.
बर,
पुन्हा 5 वाजता आणून टाकलं.
बर, कुणाच्या फोनवरनं तुम्हाला फोन आलता, तो नंबर आहे का तुमच्याकडे? हा, सांगा नंबर.
ए, पिल्या.
4 तारखेला संध्याकाळी राऊंडला जी गाडी येते पोलिसांची, हा त्या राऊंडची त्यांनी मारहाण केली त्याला स्टँड समोर, म्हणजे चौकात तिथं कुठं मारलं, पुन्हा तिथून गाडीत घालून नेलं, पुन्हा कुठं मारायचं तिथे नेऊन मारलं आणि स्टँड समोर आणून टाकून दिलं.
ही माहिती तुम्हाला कोणी सांगितलं?
आम्हाला माहिती त्यांनी स्वतः सांगितले ना. हा, 5 वाजता असं तिथं स्टँड समोर गेल्यावर एका व्यक्तीने विचारलं काय झालं बाबा काय नाही. मग ती म्हणला मला अशा अशा व्यक्तीने अशा अशा माणसाने मारले, पोलिसांनी मारलं, मारहाण केली, तिथं आणून टाकून दिलं. मग त्यांनी विचारलं तुमचा आणि ओळखीतला नंबर कोणाचा असला तर सांगा. मग त्यांनी फोन करून विचारलं मला असं कोण आहे, मग नंबर त्यानं सांगितला त्यांना. मग त्या फोन केला त्यांनी, परत परत मी 5 वाजता त्याला आणायला गेलो
कोणत्या 5 वाजता सकाळच्या?
दिवस मावळता
कुठून आणले, घेऊन गेला?
स्टँड समोर.
एकदम स्टँडच्या समोरूनच का?
हा स्टँडच्या नाही तेवढं नाही.
दुकानाचं नाव वगैरे काय कुठलं? एकदम समोरच्या गेटमध्येच.
हा उजव्या साईडला टपरी आहे, त्या
ठिकाण तर ध्यानात आहे. ठिकाण तर
हा, टपरी समोर.
टपरी समोर. तुमचं आणि त्याचं बोलणं झालं का? हो हो.
भावाचं बोलणं झालं, मुलगी आहे, मुलगी सांगते, मुलीला बोललाय त्यानं, मुलीला बोललाय, मुलगी सोबत.
काल दवाखान्यात लय जास्त काय मुलीलाच नाही बोलला,
अजून काय हे सोडून काय बोललाय का त्यांना?
दुसरं नाही काय नाही
दुसरं काय सांगितलं का? नक्की कशामुळे झालतं, काय झालतं, कुठल्या ठिकाणचं, एखाद्या व्यक्तीचं नाव काय सांगितलंय का?
काही सांगितलं, काहीच नाही.
फक्त पोलिसांनीच मारा.
पोलिसांनी मारहाण केली एवढं सांगितलं.
आणि माझा काय गुन्हा काय आहे, मला का मारताय म्हणल्याच्या नंतर जास्त मारलं.
हा,
आणि ज्या ठिकाणी सुरुवातीला मारलं तिथून परत अज्ञात म्हणजे तो बेशुद्ध झाल्याच्या नंतर त्याला कुठे नेलं ते समजलं नाही. पोलीस स्टेशन होतं की कुठलं काय होतं ते समजलं नाही.
बर.
आणि तो ज्या ठिकाणी शेवटला त्याला उचललं तिथून तिथं आणून टाकलं, तो शुद्धीवर आल्याच्या नंतर तिथल्या शेजारच्या व्यक्तीने हालचाल झाल्याच्या नंतर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.